Dharashiv, Latur, Beed जिल्ह्यासह सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये साजरा होणारा शेतकऱ्यांचा प्राचीन सण काळ्या आईचे आपण काही देणे लागतो या पवित्र भावनेने दर्श अमावस्या ही वेळ अमावस्या म्हणून साजरी केली जाते. यावर्षी वेळ अमावस्या दिनांक 19 डिसेंबर रोजी शुक्रवारी आली आहे. त्याच्या पूर्वसंध्येला lohara शहराच्या शुक्रवारी भरणारा आठवडी बाजार गुरुवारी भरविण्यात आलेला आहे. या आठवडी बाजारात भाजीपाला इतर खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली होती. वेळ अमावस्येच्या दिवशी पालेभाज्या, वाटाणा, हरभऱ्याचे हिरवे दाणे, वांगे, कांद्याची पात व हिरव्या मिरच्यांपासून तयार केलेले भरीत, गव्हाची खीर, बेसन यापासून बनविलेली भाजी, शेंगांच्या पोळ्या, भाकरी, चपाती, कडक भाकरी, मसाला भात यासोबतच ताकदवर्धक आंबील यासारखे भोजन तयार करण्यासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदीला नागरिकांनी गर्दी केली होती.
वेळ अमावस्या पूर्वसंध्येला lohara बाजार अतिशय म्हणजे फुलून गेलेला आहे. सर्व प्रकारचा भाजीपाला, वेळ अमावस्येसाठी लागणारे सगळ्या वस्तू अगदी भरपूर प्रमाणात आलेले आहेत.
थोडं महागच आहे, कारण पाऊस काळ जास्त झाल्यामुळं, माळवं नसल्यामुळं का माळव्याचे भाव काढलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि व्यापाऱ्याचं चंदी आहे सध्या. असं आहे.